मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आपले ध्येय ठरवतो आणि त्या ध्येयाच्या दिशेने कार्य करतो. बरेचदा आपल्या मार्गात अडचणी येतात आणि या अडचणीमुळे आपण थांबून जातो, आपण समोर कार्य करत नाही. मग नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपणच आपल्याला कुठत राहतो, आपणच आपल्याला दोष देत राहतो. म्हणजे आत्मविनाशाकडे सुद्धा आपण वळतो. आपल्यामध्ये ती ताकद नाही, ते बळ नाही, आपल्यामध्ये तेवढा आत्मविश्वास नाही, आपल्यामध्ये ऊर्जा नाही, आपल्यामध्ये शक्ती नाही, आपल्यामध्ये विश्वास नाही, असंच दूषण स्वतःला देतो. मित्रांनो, बरेचदा आपण आत्महत्येचा विचारसुद्धा करतो. आपल्यामध्ये शक्ती नाही, आपण खूप कमजोर आहोत, कमकुवत आहोत, असाच दोष जेव्हा देत राहतो तर संपवण्याचा सुद्धा स्वतःला आपण प्रयत्न करतो. म्हणूनच आपण या आत्मविनाशापासून सावधान राहिले पाहिजे. मित्रांनो, ही शक्ती आपल्याला संपवू शकते. बाहेरची अशी कुठलीही शक्ती नाही की जी आपल्याला हरवू शकेल, पण आपणच आपल्याला हरवू शकतो हे मात्र निश्चित आहे. म्हणून आपणच आपल्या विचाराला खूप बळकट केले पाहिजे, खूप मजबूत केले पाहिजे, आपली मानसिकता खूप दृढ केली पाहिजे. कारण आपणच हरलो तर नक्कीच सर्वच हरतील, सर्व शक्ती आपल्यामधील नाश पावेल. म्हणून मित्रांनो, आपली शक्ती, आपली मानसिकता, आपले मन हे खूप दृढ ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. म्हणजे कुठल्याही मोठ्या अडचणीवर आपण मात करू शकू आणि आपले ध्येय पूर्ण करू शकू. आपला विकास खूप चांगल्या पद्धतीने आपणच करू शकू. पण मित्रांनो, बाहेरची ताकद निश्चितच आपल्याला हरवू शकत नाही हे मात्र निश्चित आहे. आपणच आपल्याला हरवतो. म्हणूनच आपल्यातील आत्मविश्वास खूप आपल्या बाबतीत जागरूक ठेवणे अतिशय महत्त्वाचे आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.